गीतेचा तत्वार्थ सार्थ ज्ञानेश्वरी, गीतेचा तत्वार्थ सार्थ ज्ञानेश्वरी, गीतेचा तत्वार्थ सार्थ ज्ञानेश्वरी. माऊलीची नौका, माऊलीची नौका, नौका माऊलीची नौका नेई पैल तीरी, माऊलीची नौका नौका माऊलीची नौका नौका नेई पैल तीरी. ज्ञानियांचा योगी तो ज्ञानदेव, ज्ञानियांचा योगी तो ज्ञानदेव, ज्ञानियांचा योगी योगी तो ज्ञानदेव. नकांतरूतो नकांतरूतो नका अंतरूतो नकांतरूतो नकांतरूतो राखा सदा ठेव, नकांतरूतो राखा सदा ठेव. ज्ञानियांचा योगी तो ज्ञानदेव, ज्ञानियांचा योगी तो ज्ञानदेव, ज्ञानियांचा योगी तो ज्ञानदेव, तो ज्ञानदेव, तो ज्ञानदेव. भावार्थ दीपिकेचा तिसरा अध्याय कर्मयोगाची महती सांगणार आहे. ज्ञानी यांच्या राजानं, ज्ञानी यांच्या योग्यानं स्वधर्माचरण किती श्रेष्ठ आहे.
हे सगळ्या जनतेला सांगितलं, आग्रहाने सांगितलं. नेवाशामध्ये पैशाच्या खांबाला टेकून माऊलींचं संकीर्तन चाललेलं होतं आणि सहस्रावधी जन सर्वांगाची कर्णेंद्रिय करून माऊलींची अमृतधार आपल्या चित्तामध्ये बुद्धीमध्ये साठवत होती. माऊलींनी सांगितलं, स्वधर्म आचरण टाकू नका. स्वधर्म हेच स्वकर्म आणि स्वकर्म म्हणजे स्वधर्म. आता प्रश्न असा उभा राहिला की स्वधर्म आचरायला जरी सांगितलेला असला तरी तो धर्म ओळखायचा कसा? आपलं स्वकर्म, आपला स्वधर्म ओळखायचा कसा आणि आचरायचा कसा? म्हणून माऊलींनी अतिशय सोपं करून सांगितलं. माऊली म्हणाली, इतकं सोपं आहे. एथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती, तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. धर्माच्या व्याख्या पुष्कळ केल्या आहेत. धारणा धर्म इत्याहु धर्मो धारयते प्रजा अशी महाभारताने व्याख्या केलेली आहे. वैशेषिक सूत्रामध्ये यतो अभ्युदय निश्रेयस सिद्धी सधर्म हा असं सांगितलेलं आहे. ज्यामुळे अभ्युदय तोही प्राप्त होतो आणि ज्यामुळे निश्रेयस म्हणजे परमार्थाचाही लाभ होतो, हे दोन्ही ज्यामुळे प्राप्त होतात त्याला धर्म असं म्हणतात. पण माऊलींनी धर्माची इतकी सोपी व्याख्या करून टाकली की त्याला तोडच नाही. माऊली म्हणते, एथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेवीती. इथं जे जे श्रेष्ठ जन आहेत, वडील म्हणजे पुत्राचा पिता अशा अर्थाने नाही. माऊलींचं सांगणं असं आहे, वडील म्हणजे जे जे थोर अवधूत जन, आचार्य जन, संत जन जे जे आचरतात त्यालाच धर्म असं म्हणतात. तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. महाभारताने जे म्हटलेलं आहे, महाजनो येन गतस्स पंथा. सामान्य माणसाचा मार्ग कुठला? तर तो महाजन म्हणजे श्रेष्ठ जन, वडील जन ज्या मार्गाने जातात, ज्या सत्वयुक्त मार्गाने आचरण करतात, ज्या सदाचारावर चालत राहतात, तोच आचार्य सामान्य जनांचा असला पाहिजे, हे माऊलींनी सांगितलं. म्हणून वडील जे जे करतात त्याला धर्म असं नाव आहे असं माऊलींचं सांगणं आहे. तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. आणि म्हणून फार सावध असायला लागतं. जे स्वधर्म आचरून दाखवतात जनांना, त्या श्रेष्ठ जनांना जरी ज्ञान झालं तरी कर्म टाकता येत नाही. कारण सामान्य जन ते जसं करतील तसंच त्यांना करावं लागतं. सामान्य जन त्यांना आचरणार असतात आणि म्हणूनच वडील जे जन आहेत, महाजन आहेत, त्यांनी धर्माचरणच करायचं असतं. त्यांनी उत्तमातला उत्तम सन्मार्ग निवडून लोकांच्या समोर ठेवायचा असतं. महाभारतामध्ये एक अतिशय सुंदर कथा आली. महाभारत म्हणतं की पांडव ज्या वेळेला वनवासामध्ये होते त्यावेळेला एका ऋत्विजाची, ज्यांनी यज्ञाची दीक्षा घेतलेली होती, त्याची अरणी एका हरणानं पळवून नेली. अरणी म्हणजे ज्याच्या साह्यानं यज्ञाचा अग्नी प्रज्वलित करतात त्याला अरणी म्हणतात. तो ऋत्विज धावत धावत पांडवांच्याकडे आला आणि पांडवांना म्हणतोय की माझ्या यज्ञाची अरणीच हरणानं पळवून नेली, आता मी यज्ञ कसा संपन्न करावा. त्यावेळेला सगळे पांडव त्या हरणाच्या शोधार्थ गेले. खूप धावले, दमले, थकले, सगळ्यांना तहान लागली. आणि मग धर्माने एकेकाला पाठवलं. प्रथम नकुल गेला, मग सहदेव गेला, मग अर्जुन गेला, मग भीम गेला. कोणीही त्यातलं लवकर परत आलं नाही. त्यावेळेला युधिष्ठिराला चिंता वाटली. तो गेला आणि पाहतो तर काय, एका जलाशयाच्या तलावाच्या काठावर चारीही त्याची भावंड मृत होऊन पडलेली होती. त्याला धक्का बसला आणि तो म्हणाला, माझ्या भावंडांची अवस्था अशी कुणी केली ते मला सांगा. त्यावेळेला तलावाच्या काठावर जो वृक्ष होता त्या वृक्षावर एक यक्ष होता आणि तो म्हणाला, मी तुझ्या भावंडांची अशी अवस्था केली कारण माझी आज्ञा न घेता त्यांनी या जलाशयाचं पाणी प्राशन करायचा प्रयत्न केला. आता तू जर माझ्या प्रश्नांची उत्तरं देशील तर मी तुला पाणी घेऊन देईन. इतकंच काय, तुझ्या चारांपैकी एका भावंडाला मी जिवंत सुद्धा करेन. त्यावेळेला यक्षानी प्रश्न विचारले, अतिशय सुंदर प्रश्न, आणि त्या सुंदर प्रश्नांची अतिसुंदर उत्तरं ही स्वतः युधिष्ठिराने दिली. त्यात एक प्रश्न अतिशय मोठा मार्मिक विचारला यक्षाने. तो यक्ष म्हणतो, का दिक म्हणजे दिशा कोणती? सामान्य जन सांगतील पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, ऊर्ध्व आणि अध, दश दिशा सांगतील. याच्या पलीकडे काय सांगणार? पण यक्षाच्या का दिक म्हणजे दिशा कोणती या प्रश्नाला इतकं सुंदर उत्तर युधिष्ठिराने दिलं. तो म्हणतो, संतो दिक, संत हीच दिशा. कारण संत स्वतः आचरून दाखवतात आणि जनसामान्यांनी त्यांना आचरायचं असतं. समाजामध्ये तीन आदर्श असतात, एक अवधूत, दुसरे आचार्य आणि तिसरे संत.
मग कुणाला आचरायचा असा प्रश्न मनामध्ये, कारण हे सगळेच वडील आहेत. माऊलींनी त्याचं अगदी थोडक्यात उत्तर दिले. ते म्हणतात, अवधूताला वंदन करावं, आचार्याचा अभ्यास करावा आणि आचरावं ते मात्र संताना. आणि म्हणून येथ वडील जे जे करती तया नाम धर्मू ठेविती, तेची येरा अनुष्ठिती सामान्य सकळ. संपूर्ण ज्ञानेश्वरीमधल्या सगळ्याच ओव्या अतिशय सुंदर आहेत आणि आशयगर्भ आहेत, पण त्यातली ही ओवी फार फार सुंदर आणि जनसामान्यांनी आपल्या हृदयामध्ये बुद्धीमध्ये धारण करावी आणि त्याच्याप्रमाणे आचरण करावं अशी आहे. पुढे माऊली सांगते की स्वतः ज्या वेळेला त्यांच्याच कुटुंबावर असा प्रसंग आला त्यावेळेला माऊलींनी काय केलं? माऊलींनी स्वतः मार्गाधारे वर्तून दाखवलेलं आहे. ज्या वेळेला आळंदीच्या धर्मसभेनं निवृत्ती, सोपान, मुक्ताई आणि माऊली यांना सांगितलं की आपण पैठणला जा आणि पैठणला जाऊन काय करा तर तिथून शुद्धीपत्र आणा, म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या मुंजी करू, उपनयन संस्कार करू. कारण निवृत्तीनाथांनी विचारलेलं होतं, निवृत्ती म्हणती आम्हा कवण गती, निवृत्ती म्हणती आम्हा कवण गती, सांगावे श्रीमंती विचारुनी, सांगावे श्रीमंती विचारुनी, सांगावे श्रीमंती विचारुनी. निवृत्तीनाथ म्हणाले, आमची गती काय, आमचा उपनयन संस्कार कोण करणार? त्यावेळेला आळंदीच्या धर्मसभेनं सांगितलं, म्हणती सकळ द्विज जावे प्रतिष्ठाना, तेथून पत्र आणा ते वंद्य करू. कारण पैठणची धर्मसभा ही सर्वश्रेष्ठ होती त्या कालखंडामध्ये महाराष्ट्रात. त्यावेळेला निवृत्तीनाथ हसले, सोपान हसले आणि सोपानदेव म्हणाले, भक्ती हे सरती जातीन सरती, आम्हाला गरजच काय, आम्हाला आवश्यकताच काय शुद्धीपत्र आणण्याची. सोपानदेव म्हणतात, व्यास आणि वाल्मिकी कोण कुळ त्यांचे, आमचं तसंच आहे. व्यास आणि वाल्मिकींना कोणी कुळ विचारतं का? त्यावेळेला माऊली बोलले ते अलौकिक आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत, दादा सोपाना, अरे आपल्याला असं करून चालणार नाही. आपणच असे वागायला लागलो तर जनसामान्य कसे वागतील बरं? म्हणून आपल्याला योग्य मार्गानेच चालत राहायला पाहिजे. म्हणून या संती अवश्य आचरावे, जना दाखवावे वर्तोनिया, कुळींचा कुळधर्म अवश्य पाळावा, सर्वथान करावा अनाचार, सर्वथान करावा अनाचार. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी फार गोड सांगितलं शेवटी, ज्ञानदेव म्हणे ऐकाजी निवृत्ती, ज्ञानदेव म्हणे ऐकाजी निवृत्ती, बोलिली पद्धती धर्मशास्त्री, बोलिली पद्धती धर्मशास्त्री. धर्मशास्त्रांनी जो नियम घालून दिलेला आहे तो ओलांडून जाता येणार नाही. दादा, आपल्याला जनांना वर्तवून दाखवावं लागेल. आणि म्हणून माऊली ज्ञानेश्वरीमध्ये आम्हाला असं सांगते, मार्गाधारे वर्तावे विश्व हे हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. दादा, आपणच जर असे वागलो तर जनसामान्य कसे वागतील सांगा. आणि म्हणून मार्गाधारे वर्तावे, जो परंपरेने नियम घालून दिलेला आहे त्या मार्गावरून चालत राहावं. आपण करावं, लोकांकडून करवावं. आपण बोलावं, लोकांच्याकडून बोलवावं. आधी करावं मग सांगावं. विश्व हे मोहरे लावावे, सगळ्या जनाला सगळ्या विश्वाला आदर्श घालून देऊया. लोकांच्या पुढे अलौकिक नको, कारण जनसामान्य लौकिक असतात. लौकिक मार्गानेच त्यांना जाऊ दे बरं. ज्ञानेश्वर खरं तर लहान, पण निवृत्तीनाथांना इतका गहिवर आला, माऊलीला पोटाशी धरलं त्यांनी. त्यांच्या दोन्ही डोळ्यामधून घळघळा गंगा यमुना वाहिल्या. माऊलींच्या मस्तकावर त्याचा अभिषेक झाला आणि सगळी भावंड पुढे पैठणला गेली. चमत्कार केला, रेड्यामुखी वेद बोलविले आणि सगळ्या पैठणच्या पंडितांनी शिरोधार्य केलं या भावंडांना. ते म्हणतायत, हे परलोकीचं तारू चाललं आमचा उद्धार करण्यासाठी. आम्ही अज्ञानात होतो, अहंकारात होतो, आम्हाला गर्व झालेला होता. या लहान भावंडांना पैठणच्या पंडितांनी साष्टांग दंडवत घातला आणि हे देवलोकीचे तारू इथे अवतरले आमचा उद्धार करण्यासाठी, अशी कृतज्ञ भावना त्यांच्या मनामध्ये जागली. म्हणून माऊली सांगते, मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. स्वतः भगवंत सुद्धा त्या मार्गाने जातात बरं का. भगवंत म्हणतायत, पार्था, या तिन्ही लोकांशी मला काहीही कर्तव्य नाही आहे, कारण मला कर्मामध्ये स्पृहा नाही, गोडी नाही आणि कर्मफलाची माझ्या चित्तात आसक्ती नाही. तरीसुद्धा अनंत विश्व मी निर्माण करतो आणि पुन्हा माझ्यामध्ये सामावून घेतो. ते भूतजात सकळ असे आम्हाची अधीन केवळ, तरी न व्हावे बरळ म्हणून तरी सुद्धा मी कर्म का करतो, तरी सुद्धा मी आचरून का दाखवतो? भगवंत म्हणतायत, मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. मी जसा आचरतो त्याच्याप्रमाणे जन माझ्या मागे येणार. जो ज्या भावानी माझं पूजन करतो त्या भावानी मी त्याला पावणार. म्हणून हे सगळं भूतजात आहे ना सकळं, ते माझ्या स्वाधीन आहे. ते बरळ न व्हावं म्हणजे कुमार्गाला न जावं, स्वधर्म टाकून भलत्याच मार्गाला न जावं, म्हणून पार्था, म्हणून हे अर्जुना, मी स्वतः कर्म करण्यात कधीही कंटाळा करत नाही बरं. म्हणून प्रत्येकाने स्वधर्म हा आचरावाच. आता हे निष्काम कर्मयोगी कसे असतात? ते देहाभिमानु सांडुनी गुणकर्मे ओलांडुनी साक्षीभूत होऊनी वर्तती देही. त्यांचा देहाभिमान गेलेला असतो. जोपर्यंत देहाचा अभिमान सुटत नाही, अहंता आणि ममता खंडित होत नाहीत, तोपर्यंत माणसाला आत्मसाक्षात्कार नाही. माऊली सांगते, जे श्रेष्ठ जन असतात, लोकांना आदर्श घालून देतात, ते काय करतात? देहाभिमान सांडतात. गुण त्यांचे काम करतायत, सत्व असो, रज असो, तम असो, त्याच्यामुळे आपण अस्वस्थ व्हायचं कारण नाही. आपण आपलं उत्तमातलं उत्तम कर्म करत राहावं हेच सांगतायत. म्हणून भगवंतानी सुद्धा अर्जुनाला सांगितलं, निस्त्रैगुण्यो भव अर्जुन, सत्वाच्याही तुला अतीत व्हायचे, त्रिगुणांच्याही अतीत व्हायचे. अर्जुनाच्या मनामध्ये शंका अशी आली, मग वेदांनी तर त्रिगुण सांगितले, मग वेदांना काय करायचं? म्हणजे वेदांची आज्ञा डावलायची काय? त्यावेळेला भगवंत हसले आणि म्हणाले, अर्जुना तसं नाही, वेदांची आज्ञा तर पाळायचीच, पण ज्ञानी होऊन ज्ञानांच्या डोळ्यानं त्यातला हवंय तेवढं निवडून घ्यायचं. त्याला एक सुंदर उदाहरण ज्ञानेश्वर महाराज देतात. ते म्हणतात, अरे सूर्य उदयाला आला की या पृथ्वी तलावरचे अनंत रस्ते आपल्याला दिसायला लागतात. म्हणून माणसानी काय त्या प्रत्येक रस्त्यावरून धावायचं नाही रे नाही. आपल्याला जो रस्ता प्रिय आहे, ज्या मार्गाने आपल्याला इच्छित स्थळी पोचायचे त्याच रस्त्यावरून आपण चालत राहायचं बरं, म्हणजे मग इच्छित स्थळी आपल्याला पोचता येतं. मग म्हणून आता तू काय कर अर्जुना, जगी कीर्ती रूढवी स्वधर्माचा मान वाढवी, यया भारा पासोनी सोडवी मेदिनी तू जगामध्ये कीर्ती रुजव, स्वधर्माचा मान वाढव आणि हे समोर रणांगणावर कुरुक्षेत्रावर जे पापी तुझे शत्रुजन जमलेले आहेत त्यांचा वध कर आणि या मेदिनीचा, या पृथ्वीचा भार हलका कर. पार्था, हे पापी कसे असतात? जे परमार्थावरून चालत नाहीत, अध्यात्म खोटायत म्हणतात. भगवंत सांगतायत, तैसे ते पार्था जे विमुख या परमार्था, तयासी संभाषण सर्वथा करावे ना. हे जन संवाद करत नाहीत, वितंडवाद करतात. ते म्हणतात ईश्वर आहे ना, मग दाखवा. ईश्वर दाखवा म्हणजे काय, खिशात ठेवलेली वस्तू आहे? ज्याच्या ठाई ते सामर्थ्य आहे आणि जो आत्मोन्नत झाला परमार्थाच्या मार्गावरून त्यालाच ईश्वराचं दर्शन घडणार. जे परमार्थाला विमुख असतात ते कसे असतात? त्यांच्याशी संभाषणच करू नये असं माऊलींनी सांगितले, कारण ते वितंडवाद करतात. तयासी संभाषण सर्वथा करावे ना. नारदानी सुद्धा ज्या वेळेला भक्तिसूत्र लिहिली त्यावेळेला त्या भक्तिसूत्रामध्ये त्यांनी म्हटले, वादो नावलंब्यः, वाद कधीही करू नये, कारण त्यातून तत्व बाजूलाच राहतं आणि वितंडवाद जास्ती निर्माण होतो. म्हणून संवाद करावा. वाद हा संवाद स्वरूप असावा. मग वादे वादे जायेषु तत्वबोधा, तत्वाचा बोध त्याच्यामधून होत असतो. पण जे परमार्थाची टिंगल करतात त्यांच्याशी संभाषण करू नका असा संदेश माऊलींनी दिलेला आहे. अगा स्वधर्मू हा आपुला जरी का कठीणू जाहला, तरी हाची अनुष्ठिता भला देखे. स्वधर्म अवघड असला तरी तोच आचरावा. माऊली आम्हाला असं सांगते, आपली झोपडी आहे आणि शेजाऱ्याचं मोठं घर आहे, बंगला, म्हणून का आपली झोपडी पाडून टाकायची? नाही नाही, कारण त्या झोपडीच्या आश्रयानंच आपण राहतो ना. शेजाऱ्याची पत्नी कितीही सुंदर असली आणि आपली पत्नी सामान्य असली तरी तिच्यावरच निष्ठेनं प्रेम करावं. काय माऊली एक एक सुंदर दृष्टांत देतात आणि म्हणून सांगतात, या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता, तोही निकावर उभयता दिसत असे. जनकादिक सुद्धा स्वधर्म आचरूनच शेवटी आत्मानुभवी झाले आणि म्हणून ही परंपरा आपण सुद्धा स्वधर्माची चालवावी. माऊलीनी याला गुरुशिष्याची गोठी म्हटले. जे गुरुशिष्यांची गोठी पदपिंडाची गाठी, तैसे स्थिर राहोनी नुठी, कवणे काळी. ही गुरुशिष्यांची गोष्टी आहे, कारण गुरु शिष्याला आत्मप्रचिती देतो. पदपिंडाची गाठी म्हटले माऊलीनी. पद म्हणजे परमेश्वराचं पद बरं, आणि पिंड म्हणजे सामान्य जीव. पिंड म्हणजे आत्मा आणि पद म्हणजे परमार्था. यांची गाठी पडते म्हणजे त्यांचं अद्वैत होऊन जातं. त्याच्यातच तू स्थिर राहा अर्जुना, म्हणजे तुझ्या हातून निष्काम कर्मयोग घडेल, स्वधर्म तू कधी टाकणार नाहीस बरं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज तिसऱ्या अध्यायाची सांगता करताना फार सुंदर एक संदेश देतात. ज्ञानदेवो म्हणे निवृत्तीचा सांग उठावा करुनी उन्मेषाचा, मग संवादू श्रीहरी पार्थाचा भोगा बापा. चांग उठावा करुनी उन्मेषाचा. आपली बुद्धी सजग करावी, मन एकाग्र करावं आणि मग हा गुरु आणि शिष्याचा म्हणजे श्रीकृष्ण आणि पार्थाचा संवाद तुम्ही नित्य सेवन करावा. मी तो केलेला आहे, कारण माझ्या गुरुची माझ्यावर कृपा झालेली आहे. कर्ममार्ग आणि ज्ञानमार्ग दोन्ही सारखेच, पण ज्ञानमार्गाने पोचायला थोडा उशीर होतो. नाही, ज्ञानमार्गाने लवकर जाता येतं, कर्ममार्गाने थोडा उशीर होतो, पण जनसामान्य कर्ममार्गाने जातात. म्हणून कर्ममार्ग आग्रहाने तिसऱ्या अध्यायामध्ये सांगितला. पण मी ज्ञानाचा अनुभव घेतलाय असं स्वतः ज्ञानेश्वर महाराज सांगतात. आ आ आ आ आ आ देहभरी आत्मा नांदे निरंतर, देहभरी आत्मा नांदे निरंतर, असता हा विचार का धावतोसी, असता हा विचार का धावतोसी, देहभरी आत्मा नांदे निरंतर, देहभरी आत्मा नांदे निरंतर, देहभरी आत्मा आत्मा नांदे निरंतर. निवृत्तीचे सार हरिरूप सदा निवृत्तीचे सार,
सदा
निवृत्तीचे सार सार. आ निवृत्तीचे सार हरिरूप सदा नित्य परमानंदा रातलासे देह भरी आत्मा नांदे निरंतर, देह भरी आत्मा नांदे निरंतर, देह भरी आत्मा आत्मा नांदे निरंतर, नांदे निरंतर, नांदे निरंतर. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.